गाईज हाय, तर नारली पौर्णिमेच्या शूटसाठी लोक ठाण्यावरून वसईला आल्या आणि 12 वाजता येणार होती. हाय. आणि आमच्या मॅम आल्यात तर बरोबर 5 वाजून 5 मिनिटांनी. तर काय बोलायचं आहे ना, बघा 5 वाजून 5 मिनिटांनी आल्यात आणि प्लस अर्धी दुसरी पब्लिक पण आली आमची. चेतूक आलाय गाईज माझ्या घरात. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी पब्लिक आली आपली. हिना हाय. तर चोपती झाले काही. आणि फोटोग्राफर आहे, हाय बोल रा. चेतन पण आलाय, रोनित पण आलाय. आल्या आल्या आईस्क्रीम वर ताव मारले. आता इकडे पण गोव्याला आल्यासारखे कॉन्ट्रो करताना वाटतं मला. हे घरी चल ना चेतन, चेतन, चेतन. गाईज पेवंडीच्या आल्या, आता यांना घेऊन शूटला चालल्या आपले. एक तर वसई डॉकला किंवा आपला किनाऱ्याजवळ. आल्यान तर आल्या, यांना टिकल्या पाहिजे, यांना पिना पाहिजे. न सरळ घराचा चोपत्यात. दुसरी गाडी माग आहे. गाईज बघा इकडे वेदांती, हिना यांचं काय चाललंय. 5ला आल्या आणि इकडे येऊन काय तुम्हाला माहिती आहे, ॲज युजल वेदांती भांडणाच करणार आहे. त्या बघा तिचं असतं नेहमीप्रमाणे. काही बोलशील. आणि इकडे आम्ही आला वसई डॉकला आणि इकडे शूट पण सुरू आहेत, आपण पण करणार आहोत.
मध्ये यायचं आहे ना दोघांना.
हा का, नमस्कार.
माझा छोटा भाऊ.
गाईज इकडे आमच्या वेदांतीचा शूट सुरू झाला आणि तुम्ही बघू शकतात की प्रॉपर कोली लुक तिने गेटअप दिलाय. आणि आम्ही आलो वसई डॉकला. वसई डॉकची फेरी बोट पण चालली आहे. गाईज शूट सोडून केसा नीट करा, या करा, इकडं 15 भरलेलीला फुला घालून द्या, या सगळा चोपताच काम चालू आहे. किती यार सगळे शूट करताना आपण बघ ना मोकाट फिरतो, कसं वाटतं?
करशील आता?
हा
असंच राहायला लागेल आपल्याला.
असंच राहायचं आपण.
प्लॅस्टिक काढून टाका.
काय झालं हिना, काय झालं?
अरे इथं वेगळाच ब्लॉग.
काय बोलला, काय बोलला, काय बोलला, काय बोलला? आया ना, आया ढकलीन आता आमची राहिले, समजला ना, ढकलीन पाण्यात. यो इजे माग, यो इजे माग आणि यो इजे माग, म्हणजे 3 फोन, 3 मॉडेल, 3 कॅमेरामॅन आणि रोनित असिस्टंट आणि मी
असिस्टंट, साईड असिस्टंट.
What
बघ ना, हे बघ ना.
अरे गाईज शूट यांचा मोकाट चाललाय ना, मला इकडे फुला बिला पकडायला ठेवले. काय बोलणार. चला चला चला, आता आम्ही दादा आम्हाला मोठे बोटिंग घेऊन चालले.
भीती वाटते.
दादा हाय.
काय बोलली, काय बोलली?
तुझा वाला पक्का अख्खी बॉडी साईडला होती.
हे सगळ्यांच्या तोंडावर एक्साइटमेंट. वेदांती <laughs> मॉडेल घाबरली. तुझा नाही ना का गाईस बोट
निकी मला तुमच्या इकडचा नवरा बघ.
ये ये आमची बोटी आहे ती बघ, त्या बोटीचा करा.
घाबरा. वा, आता आपण गाईस या बोटीन चालल्या. कसं वाटलं बोटीवर मोठे येऊन?
रास भारी.
आ ना त्या स्पॉट पेक्षा भारी स्पॉट आणला का नाही? तुला काय वाटते ग दादा?
एक नंबर. फर्स्ट टाइम आलं, फर्स्ट टाइम.
मी आले आहो, आमच्या इथून जाते बोट, तरी पण इथं एक्सपिरियन्स भारी आहे इथे.
पण या बोटीवर येऊन कसं वाटलं?
एक नंबर.
तुझा नाही माझा.
इकडे यांचा फोटो मॉडेल राहिला बाजूला नाही बघा. चेतन नाही, दोन भाऊ भाऊ ते तिघं शूट करायला लागला आणि मॉडेल बाजूलाच रे. आता बरं असतो. बोटीच्या नालीवर बसवले वेदांतीला. वेदांती, बोटीच्या नालीवर बसवली तुला.
मी तिथं बघते.
चेतन भाऊ, कसा वाटला तुम्हाला बोटीवर येऊन? चेतन भाऊ, बोटीवर येऊन कसा वाटला? बोटीवर येऊन कसा वाटला?
वाव, इथंच सालसा मेंढ पाहिजे होता.
बघा नाही मला बोलायचं.
चालू.
तर नंदिनीच्या मामांनी मला ओळखलं ना, मामाला मी फक्त बोललो मामा बरं माझ्या मैत्रिणीला आणि मला शूटला, तर मामा बोलले चल. लगेच मामाने बारके बोटल्यान टाकून मोठे बोटल्यान आणलं ना. बघिशील ना तर त्यांची जावाची कैला जावाची त्यांची प्रॉपर तयारी चालली आहे. तर तुम्ही 8-9 दिवस दर्या असता तर तुमची तयारी काय असते?
हीच तयार तर सांगितलं ती.
आता तिथून सांग
आता व्हिडिओ घे ना. ए, व्हिडिओ चालू कर ना याच्या फोन मध्ये.
ये रे,
Richard or Richu smiling face. म्हणजे
सांग तू ते इन्स्टा युट्यूब बोल.
आपल्या आता डिझेल आपण टाकीत आहे, डिझेलची टाकी, टँगा वाटर, पाणी पाणी परत हे संपूर्ण आपला आईस बर्फ
अच्छा, यांगाला डिझेलची टाकी आहे. अच्छा, म्हणजे पियायचं पाणी असं. म्हणजे यामध्ये सगळं बरोबरीला तुम्ही त्याच्या खाली आहे, म्हणजे फळ्यांच्या खाली गाईस ना बर्फ आहे.
बर्फ आहे, बर्फ पूर्ण
नाही, ही
उचलून दाखवतो,
हा दाखवा उसून.
त्यांची जावाची तयारी.
बर्फ बर्फ दाखवतो मला. हे बघ, आईस दाखवते.
इकडे बर्फ दाखवतात बघा.
एक मिनिट हा, तुम्हाला बर्फ दाखवते.
आई शपथ.
निघ शुगरी पूर्ण आईस त्या हे संपूर्ण कोल्ड रूम आईसीन भरलेले आहे.
ओ अच्छा, म्हणजे हे पूर्ण जे इकडे गौरेपणी फालकी दिसतात ना, त्या फालक्यांच्या खाली पूर्ण आईस आहे.
हा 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 आईस बर्फ बर्फ बर्फ.
म्हणजे बर्फ, म्हणजे मावरं भेटल्यावर मावराचा फ्रेश ठेवण्यासाठी बर्फ लागतो, तो बर्फ हे आता घेऊन चाललाय.
हा
आणि याच्यामध्ये रोट्या बिट्या घेऊन चालल्या खायसाठी. चहामनी पिवायला बिस्किट खावा लागणार नाही.
सर्व खावा.
तुम्ही काय काय घेतलंय ना? आता त्यांची सगळी माणसं येणार थोडी थोडी करून. तुम्ही आजच रातचे चालले म्हणजे आताच जायचं.
हो, आताच चालले 7 वाजता.
ओके, तर बघू
तुमच्यासाठी थांबतात.
माझ्या यांगाला बघू शकतात का, सिलेंडर आहे ना, सिलेंडर यांगाला जेवण बघा कसं बनवलं जाते.
आपलं सिलेंडर, स्वयंपाक किचन.
ताजं ताजं मावरं जरी हे लोक खाताना फ्रेश म्हणजे एकदम अन्न काढून आयला कोण नसेल खात.
हे आमचा कुक आहे इकडे जेवण बनवणार.
<laughs> आणि ही स्टेअरिंग आहे थांब रे. ही स्टेअरिंग असते बलावाची मेन. तर त्याला कोण असते कॅप्टन बोटीचं, म्हणजे आपलीच कोली लोक, म्हणजे भले ज्यांना गाड्या चालविते येत असतील नसतील, पण त्या कॅप्टनला ही बोट नक्की चालवित येते ना.
हा,
त्या कॅप्टनला ये अजून काही हे नाहीये ना.
हे रेसची पट्टी आणि हे घेर.
ही रेसची पट्टी, यो गेअर आणि स्टेअरिंग.
हा स्टेरिंग आणि ओके ओके.
हो काय यंत्र बरोबर ना?
नाही, हे जीपीएस, याच्यामध्ये जीपीएस नाही.
आता लाविते ना, समजलं. म्हणजे एवढं सगळं असते ना. मग जो इकडचा मेन कॅप्टन असते, आपला कोलीच असते तो, त्याला एवढं नॉलेज असते ना सगळं, तो सगळं या करताय, तो त्याचं ही कॅबिन असते. तर त्याच्यानंतर ती नाल जिकडे त्यांचं शूट चाललंय. थांब. तर इकडे बघू शकता याच्यामध्ये सगळ्या जाली बिल्यात मावऱ्या पकडाच्या न ती नाल आहे जिकडे नालीवर शूट चाललंय म्हणून. बोटीवर ते बघा, बोटीची नाल जायली. हे सगळं म्हणजे हे सगळं जालबिट बिलबिट का नाही म्हणे डोली डोली. अच्छा, म्हणजे डोली ना झाली. हे दाखव कसं एक फलक तुकून.
पूर्ण सामान. याच्याने याच्याला फायबर
हे बघा, हे सगळं फालकी बिलकी न अंगाला यांची टपहान बघू शकतात.
आलते दाखव आमच्या आलते.
कळला टपहान हे फुग्यान काय सांगते
देवायला दाखवील का जीसस.
विंच ना. ओके,
वीज.
हालेलुया बोट आहे ही.
हालेलुया.
हालेलुया. ऐक ना, तर बघू शकता तुम्ही ना बोटींचं सगळ्यात मेन गेम असते ती मास्तरवर म्हणजे कॅप्टनवर. तर बोटीची स्टेअरिंग दादा कशी असते बोटीची स्टेअरिंग सांग म्हणा.
बोटीची स्टिरिंग बाई आपण इकडे फिरवली तर लेफ्ट
लेफ्ट. अच्छा, नाही या साईडला फिरली का राईट ना मधीन ठेवायची असेल ते.
राईट मध्ये ठेवायचं असेल ते बॅलन्स ठेवायचं आपला आपला कार सारखी.
अच्छा, म्हणजे सेम कार सारखी. अच्छा, नाही याला काय बोलतात?
हे लावलं असं मारलं कसं की बोट पुरी झालं.
अच्छा हा ना, ते काय ते ब्लॅकवाला
ब्लॅकवाला आपलं हे फर्स्ट करायचं, लेस करायचं, लेस करायचं.
म्हणजे अशा रेस करायचा. ओके, नाही हो काय यंत्र.
ओका यंत्र मॅप्स.
अच्छा, न न यांगाला सगळे असे झोपू वगैरे शकतात.
हो, यंगाला तांड्या झोपते झोपते आमचं
अच्छा, ना म्हणजे बोटीनं असं सगळं.
बोटी झोप थोडंसं काही सामान इकडे आपलं जे इंजिनचं ते काय खोलाचं असते ते.
अच्छा, पटकन काय कवही काही होऊ शकते,
थोडंफार छोटी मोठी वस्तू असतात.
होत असतात ना. तुझा असा काय एक्सपिरियन्स सांगशील का कव काहीतरी असं बोटीचं झालं वगैरे?
पक्के होते.
हा,
हा, खूप वेळा असं होते कायचे काय, पण आमचा ताई असते तो आपला इंजिनियर, तो इलेक्ट्रिशियन असते, तो करते व्यवस्थित. चांगला चांगला आमचा
देवावर विश्वास, देव रिटर्न मस्त सुखरूपपणे हारते.
इलेक्ट्रिशियन चांगला चांगला आहे आमचा तो एकदम, म्हणजे कधी आम्हाला असं गरज पडली नाही की घरी यायची, असं एवढ्या तर नॉलेज आहे.
अच्छा, पण ही देव तुमची बोट नेहमी चांगल्या प्रकारे हारते.
हा, एक देवाचा आपला नियम असते नाही का.
तर आजच दादाची बोट सुटणार आहे आणि आम्ही आमचा पाय लागला या बोटला.
First trip, first trip, first trip.
तर तुमची बोट बघा, मी सांगता हो का तुम्ही मस्त सुखरूप जाऊ, तुम्ही लवकरच भरून डोली घेऊन येसाल.
Thank you.
म्हणा माना कंटाळा घेऊन येशील.
आमकाला घेऊन तो एक मुंबई तुमच्या बोटीवर राहिले, तुमचे पाय लागले, तुमचे आशीर्वाद असेल, आमच्या बोटीला भरभरून मासली मिळून दे.
नक्कीच भेटणार. जय श्री महाकाल. अजून?
जय धारावी माता.
जय धारावी माते की जय, एकवीरा माते की जय.
जय कोली लोकांची म्हणून thank you.
परत बोले.
तुम्ही कोली लोकांची आमची एवढी माहिती घेतली, आमच्या बोटीवर आल्यास, तुमचे पाय लागले, आमच्या बोटीला भरभरून मासली मिळली पाहिजे.
भेटणारच.
ना आम्हाला ना आमचे सर्व कोली बांधवांना.
आपले सगळे जवरा पण आता नारळी पौर्णिमेच्या आसपास येत चालले. नारळी पौर्णिमा झाल्यावर काही बोटी निघणार, काही आधी निघणार. आपले वसई कोलीवाडा असू दे, पाचू बंदर, किल्ला बंदर, अर्नाला, सातपाटी, उत्तन, गोराई, मनोर, सगळ्या बोटीना देवाला गाराणं सांगेन का आपले सगळे कोली लोकांची बरकत होऊन दे न, प्रत्येकाला औरा मावरा भेटून दे ना, कोणाची काय हानी नाही होऊन दे.
बरोबर.
कोली लुक, कोली लुक मुले मी जाम गोंगाट घातलाय इंस्टाग्रामवर, तर प्रॉपर कोली लुक मी तुम्हाला सांगता खबर कर. ही एनी म्हणजे आम्ही कोली लोक याला एनी ना आम्ही झेला बोलताव. एक काप ज्याला आम्ही पट्ट्या बोलताव ना कापू बोलताव. या आमच्या नसते मेन म्हणजे झिलमिलचा हार, त्याच्यानंतर हे असते आमचं थावजं, त्याच्यानंतर आमच्या मानाचा दागिना म्हणजे कंठी ना, त्याच्यानंतर असते तो चुरा, पण हिनी चुरा बरोबर नाही घातला. त्याच्या मागची आमच्या इथे नथनी ना. असा आमचा जो कोली गेटअप आहे, कोली लोकांचा जो पारंपरिक पोशाख आहे तो रेडी होतोय. साडी भले तुम्ही कशी लावा, पण काही ज्वेलरी घालून व्हिडिओ करावं नको. Thank you. आता ही व्हिडिओ व्हायरल.